नमस्कार मित्रांनो, आजची विषय आहे लाडकी बहीण योजनामधील ताजे अपडेट्स आणि काय बदले आहे. आपल्या लाखो बहिणींच्या खात्यात पैसे येणे बंद झाले आहेत का? आणि सरकार अपात्र लाभार्थी हे मुद्दा सांगते, पण ते खरंच सर्व न्याय्य आहे का? आज पाहूया काय बदल झाले आहेत आणि तुम्हावर काय परिणाम होय. ताज्या अहवालानुसार मराठवाड्यात अंगणवाडी सर्वेक्षणामध्ये सापडले की सुमारे एक लाख पंचवीस हजार महिला अपात्र असल्याच्या निदर्शनास आले आहेत. समान कुटुंबातील दोन किंवा अधिक महिलांना लाभ मिळत असल्याने किंवा वयाची मर्यादा ओलांडल्यामुळे बहुतेक नावे यादीतून काढली जात आहेत. आता सरकारला आयकर डेटा तपासण्याचा अधिकार मिळाला आहे, जेणेकरून प्रत्यक्ष उत्पन्न, आधार बँक खाते लिंकिंग इत्यादी खरी असल्याची पडताळणी करता येईल. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणतात की योजना बंद होणार नाही, निवडणुकीपूर्वी दिलेली वचनं सरकार पूर्ण करणार आहे. महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी सांगितले की ऑगस्ट महिन्याचा हप्ता लवकरच पात्र महिलांच्या खात्यात जमा केला जाईल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणतात की अपात्र लाभार्थी ठरलेल्यांविरोधात कडक कारवाई केली जाईल आणि योजना अधिक पारदर्शक बनवली जाईल. जर तुमची नावे अपात्र म्हणून ठरवली गेली असेल तर पैसे मिळण्यात उशीर होऊ शकतो. कदाचित तुम्हाला पुढील प्रक्रिया, पडताळणी किंवा डॉक्युमेंट्स पूर्ण करावी लागतील. जर तुमचं बँक खाते आधाराशी लिंक नसेल, वयमर्यादेबाहेर असेल किंवा उत्पन्नापेक्षा जास्त असेल तर ही गोष्ट तपासा. या सर्व बदलांमुळे अनेक महिलांना आर्थिक अडचण येऊ शकते. घरचा खर्च, मुलांचे शिक्षण, औषधोपचार यांचा प्रश्न उठू शकतो. चला मित्रांनो, या अपडेट्सबद्दल जागरूक राहूया. जर तुमची नावे अपात्र ठरली असेल किंवा तुमच्या हप्त्याचा पैसा नाही आला असेल तर तक्रार करा, आपला अधिकार मागा. हे फक्त योजना नाही, आपले हक्क आहेत. कॉमेंटमध्ये सांगा की तुमच्या परिसरात कशी परिस्थिती आहे, पैसे आले आहेत का नाही, आणि ही माहिती शेअर करा जिथे गरज असेल बहिणींपर्यंत पोहोचवायला. जर व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.